नमस्कार मित्रांनो, मी NawalShinde OmShreemAuraAndAstroVastuमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या जीवनाला प्रकाशमान करणाऱ्या ओरा म्हणजेच आत्मशक्तीच्या तेजाबद्दल. परमहंस योगानंद सांगतात, मन शुद्ध असेल तर ओरा दिव्यासारखा झळकतो. चला तर मग जाणून घेऊया ओरा सशक्त करण्याचे आध्यात्मिक रहस्य.
कधी कधी असं होतं का की म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला भेटल्यावर किंवा एखाद्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला एकदम थकल्यासारखं वाटतं, उदास वाटतं?
हो, अगदी. जणू काही आपली सगळी पॉझिटिव्ह एनर्जी, सगळा उत्साह कोणीतरी शोषून घेतलाय असं वाटतं कधी-कधी.
बरोबर. परमहंस योगानंद यांच्या मते हे तेव्हा होऊ शकतं जेव्हा आपलं ओरा किंवा आभामंडल थोडं कमकुवत असतं आणि मग बाहेरची निगेटिव्ह स्पंदनं आपल्यावर पटकन परिणाम करतात.
अगदी बरोबर. ओरा म्हणजे एक प्रकारचं आपलं नैसर्गिक संरक्षण कवचच आहे.
म्हणूनच आज आपण याच गूढ पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर म्हणजे आपल्या आभामंडलावर आणि यात आपण समजून घेऊ की हे ओरा म्हणजे नक्की काय आहे, ते का कमजोर होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला परत कसं मजबूत करायचं, काय मार्ग आहेत.
नक्कीच. चला तर मग या ऊर्जेच्या अदृश्य जगाचा शोध घेऊया.
तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. हे ओरा किंवा आभामंडळ म्हणजे नक्की काय? ही काहीतरी गूढ शक्ती आहे की आपल्या ऊर्जेचं स्वरूप आहे?
बरं, परमहंस योगानंद यांच्या शिकवणीनुसार कसं आहे की प्रत्येक माणूस म्हणजे फक्त हे दिसणारं भौतिक शरीर नाहीये.
अच्छा.
या शरीराभोवती एक अदृश्य सूक्ष्म ऊर्जेचं वलय असतं. त्यालाच ओरा किंवा तेजोवलय म्हणतात. हे काय आहे की आपल्या आत जी प्राणशक्ती आहे, जी जीवनशक्ती आहे, त्याचं ते बाहेरचं स्वरूप आहे. एक प्रकारचं नैसर्गिक सुरक्षा कवच जे आपल्या आत आणि बाहेर पसरलेलं आहे.
म्हणजे जसं दिव्याभोवती प्रकाश असतो तसं.
अगदी, किंवा फुलाभोवती त्याचा सुगंध असतो तसंच काहीसं. प्रत्येक व्यक्तीभोवती तिच्या आतल्या ऊर्जेचं हे तेजोमंडल असतं.
मग हे फक्त महान संत किंवा देवतांपुरतं नाहीये?
आपण त्यांच्या चित्रांमध्ये बघतो ना डोक्यामागे ते चक्र. नाही नाही, अजिबात नाही. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. योगानंदजी स्पष्ट सांगतात की प्रत्येक सजीवाचं स्वतःचं असं एक विशिष्ट आभामंडल असतं.
आपल्यासारख्या सामान्य माणसांचं सुद्धा?
हो, नक्कीच. फरक असतो तो त्याच्या शक्तीमध्ये, त्याच्या शुद्धतेमध्ये आणि त्याच्या विस्तारामध्ये.
अच्छा. आणि हे कशावर अवलंबून असतं?
ते अवलंबून असतं व्यक्तीच्या आंतरिक पावित्र्यावर, तिच्या विचारांच्या शुद्धतेवर आणि तिची आध्यात्मिक चेतना किती आहे यावर. म्हणजे ज्याचं मन अगदी निर्मळ आहे, विचार पॉझिटिव्ह आहेत आणि जो ईश्वराच्या अनुसंधानात असतो, त्याचं आभामंडळ जास्त तेजस्वी, शक्तिशाली आणि मोठं असतं.
अरे वा!
खरं तर हे म्हणजे ईश्वरी ऊर्जेचाच प्रकाश आहे असं म्हणायला हरकत नाही, जो आपल्याला धारण करतो आणि परमात्म्याशी जोडतो.
इथेच खरी गंमत आहे असं वाटतं. म्हणजे हे आभामंडळ फक्त एक ऊर्जेचं कवच नाही, तर ते आपल्याबद्दल काहीतरी सांगतं.
अगदी.
ते आपल्या आतल्या स्थितीचा आरसा आहे असं म्हणता येईल का?
अगदी अचूक शब्द वापरलात, आरसा. योगानंदनजींच्या मते ओरा आपल्या आत्म्याचा, आपल्या खऱ्या आंतरिक स्वरूपाचा आरसाच आहे.
जसं आरशात आपलं प्रतिबिंब दिसतं, तसंच आपल्या आभामंडळात आपले विचार, आपल्या भावना, आपली मानसिक अवस्था, आपला आध्यात्मिक विकास हे सगळं कुठेतरी दिसतं.
म्हणजे ते सतत बदलत असणार, अगदी क्षणाक्षणाला आपल्या विचारांनुसार. हे तर खूपच विलक्षण आहे.
हो, अगदी. ते खूप डायनॅमिक आहे. म्हणजे सकारात्मक विचार आणि भावना, समजा प्रेम, करुणा, शांती, आनंद, हे ओराला तेजस्वी करतात, विस्तृत करतात, व्हायब्रंट बनवतात. आणि या उलट जेव्हा मनात राग येतो किंवा मत्सर, भीती, चिंता अशी कोणतीही निगेटिव्हिटी येते, तेव्हा ती ऊर्जा आपल्या ओराला धुसर, संकुचित आणि कमजोर करते. म्हणूनच बघा, ज्या व्यक्तीचं ओरा विकसित आणि शुद्ध असतं, त्यांच्या नुसत्या असण्याने सुद्धा आजूबाजूचं वातावरण शांत आणि सकारात्मक वाटतं.
हो, हे अनुभवले अनेकांनी.
हो, लोक नकळतपणे अशा व्यक्तींकडे ओढले जातात. त्यांच्याजवळ सुरक्षित वाटतं, प्रेरणा मिळते.
आणि काही लोक हे खरोखर अनुभवू किंवा पाहू शकतात असंही म्हणतात.
परमहंसींच्या मते जरी ते आपल्या स्थूल डोळ्यांना सहसा दिसत नसलं, तरी ज्यांची अंतर्दृष्टी जागृत आहे किंवा जे खोल साधनेत आहेत, ते हे ऊर्जाक्षेत्र नक्कीच अनुभवू शकतात.
काय सांगताय?
हो, काही वेळा त्याचे वेगवेगळे रंग आणि छटासुद्धा दिसू शकतात असं म्हणतात, जे व्यक्तीच्या त्या क्षणाच्या मानसिक, भावनिक किंवा शारीरिक स्थितीबद्दल सांगतात. त्यामुळे आपल्या ओराला शुद्ध आणि शक्तिशाली ठेवणं हे फक्त संरक्षणासाठी नाही, तर आपल्या एकूण कल्याणासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी पण खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे. तर मग हे इतकं महत्वाचं नैसर्गिक कवच नेमकं कमकुवत कशामुळे होतं? आपण स्वतःच त्याला कमजोर करतो की बाहेरच्या गोष्टींचा जास्त परिणाम होतो? योगानंदजींनी काय कारणं सांगितली आहेत?
योगानंदजी सांगतात की ओरा कमकुवत होण्याची कारणं आपल्या आत पण आहेत आणि बाहेर पण. पण सुरुवात बहुतेकदा आतूनच होते. सगळ्यात मुख्य कारण म्हणजे आपलेच नकारात्मक विचार आणि भावना. म्हणजे जेव्हा आपण सतत चिंता, भीती, राग, मत्सर, सूडबुद्धी अशा विचारांमध्ये अडकलेले असतो, तेव्हा ही विषारी ऊर्जा आपल्या आभामंडलाला आतून पोखरून काढते, त्याला संकुचित आणि मलिन करते.
आणि स्वतःबद्दल नकारात्मक विचार करणं, म्हणजे स्वतःला कमी लेखणं किंवा सतत स्वतःवर टीका करणं, याचाही परिणाम होतो?
हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. परमहंसजी याला सेल्फ पॉयझनिंग म्हणतात, म्हणजे स्वतःलाच विष पाजणं.
अरे बाप रे!
स्वतःला दीनहीन समजणं, आपल्या क्षमतेवर विश्वास न ठेवणं आणि सतत स्वतःवर टीका करणं हे आपल्या ओराला खूप नुकसान पोहोचवतं. आपण स्वतःच आपल्या ऊर्जेची पातळी खाली आणतो आणि आपलं कवच कमजोर करतो.
हे तर झालं आतल्या कारणांबद्दल.
पण बाहेरच्या जगात वावरताना लोकांची संगत किंवा आपली जीवनशैली यांचाही परिणाम होतो का? तुम्ही एनर्जी व्हॅम्पायर असा काही उल्लेख केला होता.
निश्चितच. नकारात्मक लोकांची संगत हा एक मोठा बाहेरचा घटक आहे. म्हणजे असे लोक जे स्वतः निगेटिव्ह ऊर्जेने भरलेले आहेत, सतत तक्रारी करतात, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात किंवा खूप निराशावादी असतात. त्यांची नकारात्मक स्पंदनं नकळतपणे आपल्या ऊर्जेला दूषित करू शकतात. योगानंदजींनी अशा लोकांना गमतीने पण मार्मिकपणे सायकिक व्हॅम्पायर किंवा एनर्जी व्हॅम्पायर म्हटलं आहे.
हे ऐकायला थोडं भीतीदायक वाटतं. म्हणजे हे काही अदृश्य राक्षस वगैरे आहेत का?
नाही, अजिबात नाही. योगानंदजींचा उद्देश घाबरवणं नाहीये, तर सावध करणं आहे. हे एनर्जी व्हॅम्पायर म्हणजे आपल्या आजूबाजूचे सामान्य लोक असू शकतात, मित्र, कुटुंबातले सदस्य, सहकारी. त्यांच्यात कदाचित प्राणशक्तीची कमतरता असते किंवा ते भावनिकदृष्ट्या गरजू असतात आणि ते नकळतपणे इतरांची सकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. त्यांच्याबरोबर वेळ घालवल्यावर आपल्याला अचानक थकल्यासारखं, निरुत्साही किंवा मानसिकरित्या रिकामं वाटू शकतं.
हो, असं होतं कधी कधी.
तसंच अयोग्य जीवनशैली म्हणजे तामसिक भोजन, जास्त प्रक्रिया केलेलं मांसाहार किंवा अपुरी झोप, मादक पदार्थांचं सेवन, हे सगळे घटकसुद्धा आपली प्राणशक्ती कमी करून ओराला दुर्बळ करतात.
आणि या कमकुवत ओराची काही लक्षणं आहेत का, ज्यावरून आपल्याला अंदाज येईल की आपल्या ऊर्जा क्षेत्राकडे लक्ष देण्याची गरज आहे?
हो, परमहंस योगानंदजी काही लक्षणांकडे लक्ष वेधतात, जसं की विशेष काही शारीरिक कष्ट नसतानाही सतत थकवा जाणवणं, ऊर्जेची कमतरता वाटणं, विनाकारण मन अशांत राहणं, छोट्या गोष्टींवरून चिडचिड होणं, विचारांमध्ये स्पष्टता नसणं, निर्णय घेताना गोंधळ उडणं.
आणि आध्यात्मिक पातळीवर काही जाणवतं का?
हो, तेही महत्वाचं आहे. म्हणजे ईश्वरी साधना, ध्यान किंवा प्रार्थनेत मन न लागणं. पूर्वी ज्या गोष्टींमध्ये आवड होती त्यात आता निरुत्साह वाटणं आणि बाहेरच्या नकारात्मक गोष्टी, घटना किंवा लोकांच्या बोलण्याबद्दल जास्त संवेदनशील होणं, त्यांचा लगेच परिणाम होणं, ही सुद्धा कमकुवत ओराची लक्षणं असू शकतात.
म्हणजे हे ओरा कमजोर असेल तर आपण जास्त असुरक्षित होतो.
अगदी. असं दुर्बळ ओरा आपल्याला निगेटिव्ह प्रभावांपासून वाचवू शकत नाही आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासातही अडथळा आणू शकतो.
ठीक आहे. तर आता सर्वात महत्वाचा प्रश्न, हे सगळं ऐकून निराश होण्याची गरज नाही, कारण योगानंदजी सांगतात की आपण आपल्या ओराला पुन्हा मजबूत आणि तेजस्वी बनवू शकतो.
अगदी.
त्यांनी काही दिव्य साधना सांगितल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत आणि सुरुवात कुठून करायची?
अगदी बरोबर. योगानंदजी नेहमीच आशेचा आणि उपायांचा मार्ग दाखवतात. ते खात्री देतात की आपण सगळेजण आपलं ओरा पुन्हा सशक्त, शुद्ध आणि तेजस्वी बनवू शकतो. यासाठी बाहेरून काही चमत्कार किंवा खूप कठीण कर्मकांडांची गरज नाहीये.
गरज आहे आपल्या आतल्या दिव्य शक्तीला जागृत करण्याची आणि काही सोप्या पण अत्यंत प्रभावी आध्यात्मिक साधना आपल्या रोजच्या आयुष्यात आणण्याची.
अच्छा.
योगानंदजींनी अनेक पद्धती सांगितल्या आहेत, पण आज आपण कदाचित 3-4 मुख्य स्तंभांवर लक्ष केंद्रित करू शकतो, जे त्यांच्या शिकवणीचा गाभा आहेत.
उत्तम. म्हणजे आपल्याला काही निवडक पण प्रभावी उपायांवर खोलवर चर्चा करता येईल. कोणता पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे?
परमहंसजींच्या मते पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे आत्मजागरूकता आणि मौन.
आत्मजागरूकता.
हो, म्हणजे जोपर्यंत आपण आपल्या मनाबद्दल, आपल्या विचारांबद्दल, भावनांबद्दल आणि आपल्या ऊर्जेच्या सध्याच्या स्थितीबद्दल जागरूक होत नाही, तोपर्यंत आपण त्यात बदल कसा करणार?
बरोबर.
त्यामुळे दररोज थोडा वेळ शांत बसून आत्मनिरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे.
आपले विचार कुठे चालले आहेत? ते सकारात्मक आहेत की नकारात्मक? आपण नकळतपणे भीती, चिंता किंवा रागाला खत पाणी तर घालत नाही ना? आपल्या सवयी काय आहेत, आपल्या प्रतिक्रिया कशा आहेत, याबद्दल सजग होणं ही पहिली पायरी.
आणि मौनाबद्दल काय?
आजच्या धावपळीच्या जगात ते कसं साधायचं? सतत काहीतरी आवाज, काहीतरी उत्तेजना असतेच.
योगानंदजी म्हणतात की आपण मौनाची शक्ती विसरून गेलो आहोत. ते सांगतात की दररोज किमान 15 मिनिटं तरी पूर्ण एकांतात राहावं. शक्य असल्यास मोबाईल आणि इतर गॅजेट्सपासून दूर. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. कल्पना करा की प्रत्येक श्वासासोबत तुम्ही विश्वाची शुद्ध, दिव्य प्राण ऊर्जा आत घेत आहात आणि प्रत्येक उच्छ्वासासोबत तुमच्यातला सगळा थकवा, ताण आणि नकारात्मकता बाहेर टाकत आहात. हे सचेत मौन आणि आत्मजागरूकता हळूहळू आपल्या भोवती एक शांत आणि शक्तिशाली ऊर्जा क्षेत्र निर्माण करते.
म्हणजे सुरुवात स्वतःला आतून शांत आणि सजग करण्यापासून आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय कोणता? ध्यानाचा खूप उल्लेख असतो त्यांच्या शिकवणीत.
हो, ध्यान हा योगानंदजींच्या शिकवणीचा आधारस्तंभ आहे आणि ओराच्या सक्षमीकरणासाठी ते याला सर्वोच्च मानतात.
सर्वोच्च.
हो, ध्यान ही फक्त एक प्रक्रिया नाही, तर ती एक दिव्य कला आणि विज्ञान आहे, ज्याद्वारे आपण आपल्या ओराभोवती एक अभेद्य आध्यात्मिक कवच निर्माण करू शकतो.
अच्छा.
नियमित ध्यानाने काय होतं? आपले चंचल मन शांत होतं, भावना बॅलन्स होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली प्राणशक्ती, जी सहसा बाहेरच्या जगात किंवा खालच्या चक्रांमध्ये वाया जाते, ती वरच्या दिशेने आणि सुव्यवस्थित होते.
आणि याचा थेट परिणाम ओरावर कसा होतो? ते अधिक शक्तिशाली कसं बनतं?
या आंतरिक स्थिरतेमुळे आणि प्राणिक ऊर्जेच्या संचयामुळे आपलं आभामंडळ आपोआपच पुष्ट आणि विस्तृत होतं. ध्यानाद्वारे काय होतं की आपण आपली चेतना बाहेरच्या जगातून काढून आत्म्याच्या केंद्रात म्हणजे ईश्वराच्या प्रकाशात स्थिर करतो.
हा दिव्य संपर्क आपल्या ओराला वैश्विक ऊर्जेने चार्ज करतो, त्याला एक प्रकारची सोनेरी चमक देतो आणि आपल्यातले खोलवर रुजलेले नकारात्मक संस्कार आणि ऊर्जा ब्लॉक हळूहळू शुद्ध करतो.
म्हणजे ध्यान म्हणजे एक प्रकारचं रिचार्जिंग आहे ओरासाठी.
अगदी. आणि योगानंदजींनी दिलेल्या क्रियायोगासारख्या ज्या उन्नत ध्यान पद्धती आहेत, त्या तर थेट आपल्या जीवन ऊर्जेवर आणि चक्रांवर काम करतात, ज्यामुळे ओराचा अक्षरशः कायापलट होऊ शकतो.
म्हणजे ध्यानाने आपण एका अर्थाने स्वतःभोवती एक मजबूत ऊर्जा कवच तयार करतो, ज्यामुळे बाहेरच्या नकारात्मकतेचा परिणाम कमी होतो.
अगदी. जेव्हा तुम्ही ध्यानात खोलवर उतरता आणि तुमची ऊर्जा आत केंद्रित होते, तेव्हा बाहेरची कोणतीही व्यक्ती किंवा शब्द किंवा जगातली कोणतीही परिस्थिती तुमच्या आतल्या शांतीला आणि ऊर्जेला सहजासहजी धक्का लावू शकत नाही. तुम्ही जास्त स्थिर आणि सुरक्षित बनता. म्हणून ओराच्या परमसुरक्षेसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी दररोज निष्ठापूर्वक ध्यान करण्याचा संकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे.
हे खूपच प्रभावी वाटतंय. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा कोणता? कदाचित जीवनशैली किंवा आहाराबद्दल काही?
हो, तिसरा महत्त्वाचा स्तंभ आहे सात्विक जीवनशैली, ज्यात आहार आणि आचरण दोन्ही येतात. परमहंस योगानंदजी स्पष्ट करतात की अन्न हे पूर्ण ब्रह्म. आपण जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या ऊर्जेवर, विचारांवर आणि पर्यायाने आभामंडलावर होतो. ते सात्विक आहारावर भर देतात.
सात्विक आहार म्हणजे नेमकं काय आणि तो ओराला कसा मदत करतो?
सात्विक म्हणजे शुद्ध, नैसर्गिक, ताजं आणि पचायला हलकं अन्न, जसं की ताजी फळं, भाज्या, अंकुरित कडधान्य, अख्खी धान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ योग्य प्रमाणात. हा आहार आपल्या शरीरात आणि मनात हलकेपणा, स्पष्टता आणतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. त्यामुळे ऑराला पोषण मिळतं, ते निर्मळ आणि तेजस्वी बनतं.
आणि या उलट?
याउलट तामसिक भोजन म्हणजे शिळं, जास्त प्रक्रिया केलेलं मांसाहार, अतिउत्तेजक पदार्थ जसं की जास्त कांदा, लसूण, मद्य, हे शरीरात आणि मनात जडपणा, आळस आणि नकारात्मकता वाढवतं. तसेच राजसिक भोजन म्हणजे अति तळलेलं, मसालेदार, चटकदार, हे मनाला उत्तेजित आणि अशांत करतं. हा आहार आपल्या ऑराला जड, मंद आणि असंतुलित करतो, त्याची नैसर्गिक चमक कमी करतो.
आहारासोबत आचरणाचं काय महत्त्व आहे? सत्य बोलणं, प्रामाणिक राहणं हे सुद्धा ओराशी जोडलेलं आहे.
नक्कीच. योगानंदजी याला आहाराइतकंच किंबहुना जास्त महत्त्व देतात. तुम्ही कितीही सात्विक अन्न खाल्लं, पण जर तुमचं आचरण सत्यनिष्ठ नसेल तर ओरा तेजस्वी होऊ शकत नाही. जेव्हा आपण खरं बोलतो, आपल्या वागण्यात स्पष्ट आणि प्रामाणिक असतो, कोणाबद्दल मनात द्वेष किंवा मत्सर ठेवत नाही आणि शक्यतोवर मन, वचन, कर्माने कोणालाही दुखवत नाही, तेव्हा आपल्या आत्म्यात एक दिव्य प्रकाश जागृत होतो.
ही आंतरिक शुद्धता आणि सदाचार आपल्या आभामंडळाला अद्भुत तेजस्विता आणि एक प्रकारची चुंबकीय शक्ती देतात. याउलट खोटं बोलणं, कपट करणं, द्वेष करणं किंवा दुहेरी आयुष्य जगणं हे नकारात्मक कर्म आपल्या ओराचा रंग काळवंदवतात, त्यात जणू काळे डाग निर्माण करतात आणि त्याची नैसर्गिक संरक्षक शक्ती नष्ट करतात.
म्हणजे आतली शुद्धता बाहेरच्या तेजासाठी आवश्यक आहे.
अगदी. त्यामुळे शुद्ध आहार आणि सत्यनिष्ठ आचरण हे ओराच्या आरोग्यासाठी आणि तेजासाठी अत्यंत आवश्यक आहेत.
आत्मजागरूकता आणि मौन, ध्यान आणि सात्विक जीवनशैली हे तीन मुख्य आधारस्तंभ झाले. आणखी एक महत्वाचा पैलू ज्याचा तुम्ही आधी उल्लेख केला होता, तो म्हणजे आत्मगौरव किंवा स्वतःबद्दलचा दृष्टिकोन. त्याचा ओरावर कसा परिणाम होतो?
हा मुद्दा खरं तर या तिन्ही स्तंभांना जोडणारा आणि खूप महत्वाचा आहे. परमहंस योगानंदजी सांगतात की आपल्या ऑराचा सर्वात मोठा शत्रू आणि मित्र बाहेरची कोणतीही व्यक्ती किंवा परिस्थिती नाही, तर आपला स्वतःबद्दलचा दृष्टिकोन आहे, आपला आत्मगौरव, SelfEsteem. जेव्हा आपण सतत स्वतःला कमी लेखतो, भूतकाळातल्या चुकांवरून स्वतःला दोष देत राहतो, आपल्या क्षमतेवर शंका घेतो, मी कमजोर आहे, माझ्यात काहीतरी कमी आहे, मी हे करू शकत नाही, असा नकारात्मक संवाद स्वतःशी करतो, तेव्हा आपण नकळत आपल्या आभामंडळात भेगा पाडतो.
म्हणजे आपण स्वतःच आपलं नुकसान करतो.
हो, आपण स्वतःच आपली ऊर्जा पातळी कमी करतो.
आणि याउलट सकारात्मक आत्मगौरव ओराला कसा मदत करतो? तो कसा वाढवायचा?
खरा आत्मगौरव हा केवळ बाहेरच्या यश किंवा कौतुकावर अवलंबून नसतो. तो या खोल जाणीवेतून येतो की आपण केवळ हे शरीर मन नाही, तर आपण अविनाशी आत्मा आहोत, परमात्म्याचा, त्या दिव्य शक्तीचा अंश आहोत. जेव्हा आपण आपली ही खरी दिव्य ओळख स्वीकारतो, मी ईश्वराचं प्रिय संतान आहे, मी प्रेम, शक्ती आणि आनंदाचं स्वरूप आहे, माझं अस्तित्व मौल्यवान आहे, आणि या सत्यावर आधारित सकारात्मक आत्मसंकल्प, अफर्मेशन्स करतो, तेव्हा आपल्यात एक प्रचंड आंतरिक शक्ती जागृत होते. योगानंदजी एक अद्भुत नियम सांगतात, ब्रह्मांड आपल्या आंतरिक स्थितीला तथास्तु, सो बी it म्हणतं.
तथास्तु.
हो, म्हणजे आपण जे आपल्याबद्दल खोलवर मानतो आणि आपल्या आभामंडळाद्वारे जे सिग्नल आपण विश्वाला पाठवतो, तेच आपल्या जीवनात आकर्षित होतं आणि घडतं. जर आपण आपल्या दिव्यत्वावर आणि शक्तीवर विश्वास ठेवला, तर आपलं ओरा तेच प्रतिबिंबित करेल, ते तेजस्वी, शक्तिशाली बनेल आणि जीवनात सकारात्मक अनुभव, योग्य संधी आणि संरक्षण आकर्षित करेल.
म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आणि स्वतःचा आदर करणं ही ओराच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे.
अगदी.
हे खूपच प्रेरणादायी आहे. म्हणजे ओरा फक्त आपलं संरक्षणच करत नाही, तर ते आपल्या वास्तवाला आकार देण्यासही मदत करतं.
तर आजच्या या सविस्तर चर्चेत आपण परमहंस योगानंद यांच्या दृष्टिकोनातून आभामंडलाविषयी बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतल्या. ते काय आहे, ते का कमकुवत होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मजागरूकता, ध्यान, सात्विक जीवन आणि आत्मगौरव यांसारख्या आंतरिक साधनांद्वारे त्याला कसं मजबूत आणि तेजस्वी करता येतं. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की ही एक निरंतर चालणारी साधना आहे, एकदा करून थांबण्यासारखी नाही.
अगदी बरोबर. एक शक्तिशाली ओरा हे एका दिवसात तयार होत नाही, ते आपल्या रोजच्या जाणीवपूर्वक प्रयत्नांचा फळ आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की योगानंदजींच्या मते आपल्या आत असलेली ही अद्भुत ऊर्जा आणि क्षमता नेहमीच अस्तित्वात असते. ती फक्त अज्ञान, निष्काळजीपणा किंवा नकारात्मक सवयींमुळे काही काळासाठी धुसर किंवा कमी होऊ शकते, पण तिला पुन्हा जागृत, शुद्ध आणि तेजस्वी बनवण्याची शक्ती आणि क्षमता आपल्या प्रत्येकामध्ये आहे.
नक्कीच.
हे केवळ आपले संरक्षणच करत नाही, तर जीवनात सकारात्मकता, योग्य संधी आणि दैवी कृपा आकर्षित करण्यासही मदत करते.
या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की ओरा आपली सध्याची आंतरिक स्थिती दर्शवते. आज आपण अनेक उपायांबद्दल ऐकलं, पण जर कोणाला आजपासूनच सुरुवात करायची असेल तर दैनंदिन जीवनात असा कोणता एक छोटासा सहज करण्यासारखा बदल असू शकतो जो स्वतःच्या ऊर्जा क्षेत्राला अधिक तेजस्वी करण्यासाठी उचललेलं पहिलं पाऊल ठरू शकेल? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
जेव्हा आपण स्वतःचा ओरा तेजस्वी करतो, तेव्हा संपूर्ण विश्व आपल्या बाजूने उभं राहतं. आत्मशक्ती जागृत करा आणि प्रत्येक क्षण प्रकाशाने भरून टाका. हा पॉडकास्ट आवडला असेल तर NawalShinde या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. कारण जेव्हा प्रकाश वाटला जातो तेव्हा तो अधिक तेजस्वी होतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत शांत रहा, प्रकाशमान रहा. ओम श्रीम.